क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त लेक वाचवा लेक शिकवा या विषयावर वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आली. सदर कार्यक्रमाला सकाळच्या सत्रात विद्यालयाचे मुख्याध्यापक पी डी चौधरी यांनी तर दुपारच्या सत्रात विद्यालयाचे पर्यवेक्षक के आर कणखरे यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले होते. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची प्रतिमा पूजन व पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. सदर कार्यक्रमाला अडतीस मुला मुलींनी स्त्री पुरुष समानता ही फक्त भाषणात व पोस्टरवर राहू नये, ते आपल्या विचारात, वागण्यात आणि कृतीत दिसली पाहिजे. तसेच जोपर्यंत व्यक्ती मी काय करू शकतो असा प्रश्न स्वतःला विचारत नाही, तोपर्यंत अपेक्षित स्त्री पुरुष समानता साध्य होणार नाही, हे सांगून सहभाग नोंदविला. सकाळचे सत्रात इयत्ता पाचवी ते सहावी या गटात प्रथम भाग्यश्री भास्कर कोळी, द्वितीय वैष्णवी रमेश सपकाळे, तृतीय प्रीती महेंद्र विसावे. तसेच इयत्ता सातवी ते आठवी या गटात प्रथम दिव्या भरत पाटील, द्वितीय वैष्णवी रवींद्र पाटील, तृतीय सहारा मंजरखान पठाण.
तर दुपारच्या सत्रात दिव्या महेंद्र विसावे, मानसी देवेंद्र पाटील.
द्वितीय क्रमांक प्रिया मनोज इंघाटे, मोनाली दीपक पाटील, तृतीय क्रमांक डिंपल प्रवीण पाटील या विद्यार्थिनींनी प्राप्त केला. तर दोघेही सत्रातील अध्यक्षांनी मुलींना समान संधी दिल्या तर मुली आकाशाला गवसणी घालू शकतात. तसेच आजची शिक्षित मुलगी उद्याची सशक्त राष्ट्राची पायाभरणी करू शकते असे विचार प्रतिपादन केले. सदरच्या कार्यक्रमात सूत्रसंचालन P D Chaudhari, M M Patil, S G Mahale, S D Patil यांनी केले, तर परीक्षक म्हणून S A Raysingh, S P Patil, C G Pardeshi काम पाहिले. आभार प्रदर्शन एच एस सपकाळे व एस आर बोरसे यांनी केले. कार्यक्रमाचे छायाचित्रण व फोटो संकलन M P Tayde, S K Magare, Soham Hadade, S R Mahajan यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी समस्त शिक्षक, शिक्षकेतरी कर्मचारी, बंधू भगिनी यांचे अनमोल सहकार्य लाभले.
होईल, पण समाजात मात्र धर्म बुडाला, धर्म बुडाला कोलाहल सुरू होती. अहो, एखादं सर्वसामान्य माणसं शिक्षण घेत असतील तो कोणता धर्म बुडतो? इतकाही काही तक्रारी असू शकतो हा धर्म. धर्मासाठी माणुसकी, माणसासाठी धर्म. शाळेत जात असताना चिखल फेकले तेही मी सहन केले, शेण फेकले तरीही मी सहन केलं. आता माझं आता माझा सहनशीलतेचा अंत झाला होता आणि अचानक एक माणूस माझ्या जवळ येऊन म्हणतो की एक टावडी कुठे निघाली?
आधी आमच्या पोरीबारींना शिकवणं बंद कर. अगं, तुला तुझी अब्रू प्यारी आहे की ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही सुद्धा ज्योतिराव पैलवानांच्या पत्नी आहोत. आणि घेतली त्याला आणि सनकन त्याच्या कानाखाली वाजवली आणि सुना लावी. आज आला आहे तर तुझं थोबाड फोडलं आहे, उद्या मात्र पुन्हा आला तुझ्या रक्ताच्या धारी या धर्तीवर रंगेल, तुझ्या रक्ताच्या धारी या धर्तीवर रंगेल. स्त्री कोणत्याही जाती किंवा धर्माची असो, ती नवी अत्याचाराला बळी पडत आलेली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा वारला म्हणून तिने सती जायचं का हो? आपला नवरा वारला म्हणून तुझा काय दोष असतो? आणि यासाठी आम्ही काम केले. त्या काळी सतीप्रथा सुरू होती आणि त्यावर आम्ही आवाज उठवला की सतीप्रथा बंद करा. त्यानंतर आम्ही विधवा महिला काशीबाईच्या मुलाला म्हणजे यशवंताला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याला तुरु तुरु पाहुण्याच्या कसं अंगण पुरूनच जायचं, त्याला वाढवलं, मोठं केलं आणि त्याला डॉक्टरही बनवलं. आणि अशातच प्लेग पुण्यात प्लेगची साथ पसरली होती, प्लेगची साथ पसरली होती आणि त्या.